मित्रो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मागच्या आठवड्यामध्ये आपण Storytel India चे मॅनेजर योगेश दशरथ यांच्यासोबत गप्पा मारलेल्या आणि या आठवड्यात पुन्हा मी आणि प्रसाद मिरासदार आपल्यासोबत गप्पा मारणार आहोत. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
येस प्रसाद, तर श्रोत्यांनी तुला मिस केलेलं होतं मागच्या आठवड्यामध्ये. हा, मग तुम्ही काय करत होतात मागच्या आठवड्यात हे एकदा.
<laughs> नाही, योगेशकडनं खूप छान माहिती मिळाली असेल, त्याच्यामुळे मला नक्की खात्री आहे की छान रंगला असेल.
<laughs> अगदीच अगदीच. आणि योगेशने ना सगळ्यात महत्वाचं स्टोरीटेल साठी कसं लिहावं ह्याच्यावरती खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्या प्रोसेसेस काय आहेत, आपल्या पद्धती काय आहेत, कुठल्या लेखांना कशा पद्धतीने आपण प्राधान्य देतो, इथे अप्रोच व्हायचं असेल तर काय करायचं वगैरे खूप छान त्यांनी सांगितलेलं आहे.
ओरिजिनल. हो, राईट, येस, बरोबर. आणि गेल्या आठवड्यात मी बिझी होतो, ते प्रामुख्याने एक सरप्राईज आहे जानेवारीमध्ये येणारं, तर ते काही मी आत्ता इथे डिक्लेअर करत नाही, कारण
<laughs> तुला बरोबर माझा रोग कळलेला आहे.
त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आणि याच्यात मी खूपच बिझी होतो. हा आठवडा पण असेल, पण डेफिनेटली जानेवारीमध्ये एक खूप छान उपक्रम आपण घेऊन येतो आहोत आणि तो नक्कीच पुढच्या याच्यामध्ये कधीतरी तपशिलामध्ये सांगेन मी.
ओके ओके. हा, म्हणजे माझं काय म्हणणं आहे, आता हा स्टोरीटेल कट्टा, त्याचे श्रोते हे ह्यांचा आपल्यावरती पहिला हक्क आहे आणि आपलं त्यांच्यावरती आहे.
हो हो,
त्याच्यामुळे काही गोष्टी ना इथं आपण रिव्हील करत जाऊ अधूनमधून. हा हा.
अगदी अगदी, नक्की नक्कीच.
<laughs>
आणि 2020 आपलं ऑडिओसाठी म्हणून खूप छान गेलं, कारण सगळे घरात होते, ऐकत होते. तर 2021 हे अधिक चांगलं जाईल, कारण खूप छान छान पुस्तकं आणि उपक्रम घेऊन आपण येतो आहोत.
अगदी.
तर या सगळ्याबद्दल माहिती आपण डिसेंबर अखेरी घेऊच या, नवीन वर्षाचं स्वागत करताना. आता या आठवड्यात जर आपण पाहायचं ठरवलं, डिसेंबरच्या या आठवड्यामध्ये 13 तारखेपासून आपण उद्यापासून म्हटलं तर इंटरेस्टिंगली यावेळेला आपण एक जिनियस प्रोजेक्ट करतो, त्यात भारतीय जिनियस असतात तसेच परदेशातले पण जिनियस असतात. तर एडवर्ड जेनर याची कथा यावेळेला रविवारी येणार आहे. आणि ही आत्ता ऐकण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशासाठी की जगामधला लसीकरणाचा जो शोध आहे तो जेनरनी लावला आणि आत्ता आपल्याकडे सगळीकडे लसीची चर्चा चालू आहे, कोरोनाच्या लसीवर संशोधन चालू आहे आणि एकदम बऱ्याच 4-5 लसी येणार आहेत आणि पुढच्या वर्षामध्ये सगळ्यांना लसीकरण करण्याची मोहीमच आखली जाणार आहे.
हो, बरोबर.
कोरोनाच्या संकटावरचे लस ही एक उपाय आहे. तर हे जे लसीकरणाची मुळात सुरुवात झाली ती या जेन्नरमुळे झाली आणि त्याने ती कशी शोध लावला, त्याचं चरित्र काय आहे, या सगळ्याबद्दल आपल्याला नक्कीच ऐकायला आवडेल. कारण अगदी असं ज्याला म्हणूया आपण गाईच्या स्तनांवरती फोड यायचे, ते देवीसारखे फोड, तर त्याच्यातलं द्रव्य घेऊन त्यांनी देवीची लस शोधली.
आणि त्यामुळे फार पूर्वी लोकांना, आता देवी नाहीच आहे, पण पूर्वी लोकांना आठवत असेल की देवीचा रोगी कळवा आणि काय 1000 रुपये मिळवा वगैरे अशा पाट्या लागायच्या आणि गावोगावी देवीचे रोगी हे कमी केले गेले लसीकरणातनं.
हो हो.
त्याच प्रकारचं संकट हे आता परत एकदा आलेलं आहे, व्हायरसचं संकट, आणि ते दूर करण्याकरता पुन्हा एकदा लस घेऊन अनेक संस्था आपल्याकडे येत आहेत. तर त्याचा जो मूळ व्यक्ती आहे, मूळ संशोधक आहे, ज्याला क्रेडिट दिलं पाहिजे, तो जेनियस म्हणजे एडवर्ड जेन्नर. तर त्याची स्टोरी आपण ऐकूया. त्यानंतर दर रविवारी आपण एक खूप मोठं उपक्रम सध्या चालवतो आहोत, जो फेब्रुवारीपर्यंत होणार आहे, आणि तो म्हणजे की बाबासाहेब पुरंदरे यांची व्याख्यानमाला आपण दर रविवारी सगळ्यांना ऐकवतो आणि त्याच्यामध्ये यावेळेला स्वराज्य विस्तार हा विषय घेऊन बाबासाहेब बोलणार आहेत. आणि शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला स्वराज्याची स्थापना केली त्याच्यानंतर स्वराज्य विस्ताराचं काम हाती घेतलं लगेचच, आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आरमार ज्याच्याकडे आहे तो जगामध्ये बलाढ्य आहे, आणि म्हणून कोकणपट्टी काबीज करून त्यांनी तिथे जाऊन स्वराज्याचा विस्तार केला. आरमाराची स्थापना करणारा पहिला राजा असं म्हणता येईल, इतकं त्यांनी जबरदस्त काम हे त्या काळात केलं. आणि सह्याद्री समुद्र आणि शिवाजी महाराज यांनी मिळून एक बलाढ्य साम्राज्याचे पाया रचला असं आपण त्यांना म्हणूया. तर पहिला स्वराज्य विस्तार त्यांनी कोकणपट्टीमध्ये केला.
बरोबर.
तर त्याच्याबद्दलचं व्याख्यान आपण ऐकणार आहोत. आणि अर्थातच रविवारी सगळ्यांना आकर्षक असा जो एक पॉडकास्ट असतो.
Sample complete. Ready to continue?